नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना पंधरा वर्षाऐवजी बारा वर्षानंतर मिळणार निवृत्ती वेतन. पहा सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे परिवर्तित निवृत्ती वेतन पंधरा वर्षानंतर पुनर्संचयित केले जाते. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. निवृत्ती वेतनाबाबत कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागणीची अद्ययावत माहिती समोर आली आहे. याचा मोठा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. कामगार संघटनेची मागणी, स्थलांतरित निवृत्ती वेतन पुनर्संचयित करणे हे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची दीर्घकाळापासून मागणी आहे. हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आतापर्यंत हे निवृत्तीवेतन पंधरा वर्षानंतरच बहाल केले जाते. त्याचवेळी त्याचा कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्याची कर्मचाऱ्यांची दीर्घकाळपासूनची मागणी आहे. कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सरकार नव्या वेतन आयोगामध्ये याबाबत निर्णय घेऊ शकते असे म्हटले जात आहे. केंद्र सरकारने या प्रकरणाचा विचार करावा, मात्र सरकारने याबाबत अद्याप काही भाष्य केलेले नाही. कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढला. मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघासारख्या प्रमुख कर्मचारी संघटना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सातत्याने आवाहन करत आहेत. कामगारांच्या म्हणण्यानुसार सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कर्मचारी संघटनांच्या वतीने देशभरात निदर्शने आणि बैठका घेऊन मुद्द्यावर सरकारचे लक्ष केंद्रित केले जात आहे. सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतन. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाशी संबंधित पहिली मोठी मागणी म्हणजे शक्य तितक्या लवकर आठव्या वेतन आयोगाची स्थापना करणे. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, ज्यामध्ये ओल्ड पेन्शनची मागणी प्रमुख आहे. अठरा महिन्याची प्रलंबित डी ए थकबाकी देण्याची मागणी करण्यात आली आहे. बदललेल्या निवृत्ती वेतनाचा पुनर्संचयित कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी आहे. दयाळू नियुक्तीची मर्यादा काढून रिक्त पदे लवकर भरण्याची मागणी होत आहे. कर्मचाऱ्यांची निवृत्ती वेतनाची मागणी. आतापर्यंतच्या नियमानुसार सरकार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनातून पंधरा वर्षासाठी बदललेले निवृत्ती वेतन कापते. एक रकमी दिलेली रक्कम दर महिन्याला वजा करून पंधरा वर्षात समायोजित केली जाते. पेन्शनचा कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी कामगारांनी केली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना यामुळे मदत होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.